chhatrapati shivaji maharaj की हर हर
हर हर हर हर.
काय होतं, इथलं जर कोण असेल शत्रू, त्याला आपण कंप्लीट दिसणार नाही, पण आपल्या इथून तो कंप्लीट दिसेल. बेनिफिट आपल्याला भेटतो, त्याला जंग्या बोलतो. हा
जंग करण्यात मदत करतो म्हणून जंग.
जंग्या. आपण तीन दरवाजे बघितले. पहिला कोणी बांधला?
महादरवाजा, गणेश,
तिसरा कोणी बांधला? काय वाजायचं सगळं हेच करायचंय, झालं सर. आता हा चौथा दरवाजा आहे, बरोबर.
हत्ती दरवाजा.
आता हे लोक मगाशी नव्हते, आपण खाली जो हे बघितलं पीर दरवाजा, त्याला कीस्टोन होतं.
येस सर, ते इथेही आहे.
सेम कीस्टोन. अख्खा जो दरवाजा आहे त्याचं सेटअप कसं केलं बघ. एक जो मध्ये तुम्हाला दिसतो त्रिकोण आहे, ट्रायंगल आहे बघ, इथं लावलाय असं डायमंड शेपचा, हा इथं मध्ये, त्याला बोलतात कीस्टोन. तो जर स्टोन काढला तर सगळे अख्खी जे असेंबल केले स्टोन्स तर हे खाली पडणार, असं बांधलं, म्हणून याला कीस्टोन बोलतात. म्हणजे आता हा पण कुठल्या स्टाईलचा आहे?
बहामनी.
बहामनी, बरोबर. आता हा आहे हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजा नाव का पडलं? हे दरवाजा आहे, हत्ती आलाच किंवा तेव्हा कसं असायचं, हत्ती जर नसला तर मोठे ओंडके घ्यायचे 4-5 जण आणि मारायचे, बरोबर.
हा ते
मग दरवाजा पडून पुढे जाणार. आता इथं तुम्ही मला सांगा, फोर्स म्हणजे फोर्स अप्लाय करायला जागाच ठेवली नाहीये, स्पीड कमी होणार ना. सायन्स वापरले त्या काळी. जरी ओंडका घेतला तरी तेवढी ताकद भेटणार नाही, तेवढी जोरात धडक बसणार नाही, तेवढा मारा बसणार नाही, दरवाजा हलणार नाही. सेफ्टी.
काय नाही केलं, छोटं सायन्स वापरले फक्त फोर्सचं. आणि जरी हत्ती आला तरी हत्तीला पण एकदम पळायला फोर्स लागेल, त्याला वळावं लागेल.
बरोबर आहे.
आणि हत्ती वळताना कसा वळतो आपल्याला माहिती आहे, त्याची स्पीड कमी होती, म्हणून ह्याचं नाव हत्ती दरवाजा ठेवलं आहे.
हो.
आणि हे जे तुम्ही बांधकाम बघताय ना, हे वालं बांधकाम, हे वालं नंतर बांधलेलं आहे.
एक्झॅक्टली.
हे जे आहे ना, हे झिजत झिजत पावसाने आधीचं बांधकामातलं आतलं जे होतं सबस्टेन्स ते दिसतंय तुम्हाला.
हां हां. ओके.
हे वालं तेव्हाचं बांधकाम आहे, हे तुम्हाला दिसतंय ते. हे वाले जे दगड आहेत हे आत्ता बांधले नंतर, हे आधीचं बांधकाम आहे. पाऊस पडून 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 त्याचं इरोजन झालंय, झिजलंय पूर्ण दगड. तर सुद्धा आहे अजून किती वर्ष झाले असतील. बहामाने म्हणजे किती, 1400 शतकात, किती शतक चालू आहे, 21वां.
तर त्यावेळी पण ह्या किल्ल्याचं नाव शिवनेरीच होतं.
शिवनेरीच होतं किल्ल्याचं नाव. ॲक्च्युली विषय कसा आहे, जुन्नरचं नाव वेगळं होतं, जुन्नरी नाव होतं जुन्नरचं आधी, मग ते जुन्नर झालं. आणि मग अशी कोणतरी मला प्रश्न विचारला की म्हणजे हा किल्ला इथं बांधला तर हे कुठं दिसणार नाणेघाट वगैरे सगळं, तूच विचारलं बरोबर,
मीच मीच.
मीच विचारलं होतं की सर.
चांगलं आहे ना विचार, चांगलं आहे, म्हणजे प्रश्न पडले पाहिजे, चांगली गोष्ट आहे. आता हा किल्लाच का बांधला तुम्हाला सांगतो मी. किल्ला बांधलाय इथं जो नाणेघाट आहे, तुम्हाला माहिती नाणेघाट आहे, नाणेघाटावरती लक्ष ठेवायला किल्ला बांधलेला आहे. किल्ला बांधणं म्हणजे त्या काळी कसं होतं, कुठल्या तरी जो एक रूट असतो ट्रेडचा, जसं आपण कोकणात जातो, कोकणामध्ये एक रूट असतो, म्हणून एक किल्ला अशी जागा बघतात, तिथं किल्ला बांधतात. तर किल्ला बांधण्याचा फायदा काय होतो, जो ट्रेडचा रस्ता असणार आहे त्या रस्त्यावरती पूर्णपणे आपलं हे होणार आहे, त्याच्यावरती आधिपत्य, बरोबर. तिथला जो टॅक्स असणार आहे तिथे सगळं जे पण सगळं ट्रेडिंग होणार आहे, तिथं जे पण बाहेरचे लोक आणणार, सामान आणणार, त्याचे टॅक्स लागणार, ते टॅक्स कोणाला भेटणार, जो पण किल्ल्यावरती ज्याचं सत्ता आहे त्याला भेटणार.
जागा दे रे.
हे लॉजिक किल्ला बांधण्याचं. किल्ला बांधणं म्हणजे फक्त मी भारी आहे, म्हणजे माझ्याकडे ताकद आहे असा विषय नाही आहे, म्हणजे खूप वेगळी रिझन किल्ला बांधायचे. आता हा किल्ला बांधण्यामुळं इथलं जेवढा पण रस्ता आहे नाणेघाटातला, तिथून जेवढा पण सगळं हे होणार आहे, व्यवहार ट्रेड होणार आहे, सगळ्याचे टॅक्स कोणाला भेटणार आहेत, तिथं भेटणार आहेत. त्याच्याने काय होणार, पैसे भेटणार आहेत. पैसे भेटले तर जे पण वेपन्स आहेत, तोफ मारा, अजून अपग्रेड करणार, ह्याचं हे करणार, रिडेव्हलपमेंट, अशा गोष्टी करणार. त्यासाठी किल्ला बांधला इथं. आणि किल्ला हा बांधला आहे यादवकालीन किल्ला आहे, यादवांनी बांधलेला किल्ला आहे. तर यादवांनंतर इथं जे आली सत्ता आली, ते दिल्लीचं जे म्हणतो आपण एम्पायर, त्यांची सत्ता आली. दिल्लीची सत्तानंतर इथं एक निजामशाही तुम्हाला माहिती असेल, त्यांचं कॅपिटल होतं अहमदनगर. आता ते अहमदनगर नाही आहे, त्याचं नाव काय आहे?
अहिल्यानगर.
तर अहिल्यानगरला त्यांनी कॅपिटल केलं कुणी, निजामशाहीनी. आणि शिवाजी महाराजांचे आजोबा जे होते मालोजीराजे भोसले, ते होते निजामशाहीमध्ये.
ओके.
तर त्यांना बक्षीस म्हणून किंवा त्यांच्यावरती खुश होऊन निजामानी हे पूर्ण जुन्नर त्यांच्या हातात दिलं जहागीर म्हणून, बरोबर. झालं का आता हा किल्ला भेटला कोणाला, मालोजी राजांना. तर आता बरोबर त्यांच्या मुलाला भेटणार नंतर, म्हणजे कोण? शहाजीराजे. तर शहाजीराजांना हा किल्ला भेटला. शहाजीराजांचे या किल्ल्यावरचे चांगले हे झाले, सवंगडी झाले आणि जे पण त्यांचा कंट्रोल होता, अख्खी बाजारपेठ त्यांच्या कंट्रोलमध्ये होती. निजाम कुठं होता? नगरला, म्हणजे अहिल्यानगरला आत्ताच्या. त्याच्यामुळं इथं पूर्णपणे शहाजीराजांचं हे होतं, पावर होती, म्हणजे त्यांचा इथं होता दबदबा तेव्हा त्या काळी. आणि झालं काय, जिजाऊ जेव्हा गरोदर होत्या, बरोबर, तेव्हा झालं काय, त्यांचे जे माहेरचं आहे सिंदखेड राजा, तिथं काही शत्रूंनी हमला केला आणि त्यांच्या घरात जाऊन त्यांचे वडील, दोन भाऊ हे तिथं मारले गेले. तर अशा परिस्थितीत जिजाऊंना तिथे ठेवणं होतं का सोयीस्कर? नव्हतं. म्हणून शहाजीराजांनी काय केलं, सगळ्यात बेस्ट ऑप्शन काय होता? शिवनेरी. त्यांना माहिती होतं हा किल्ला सगळ्यात सेफ आहे, 7 दरवाजे आहेत. म्हणजे आपल्याला प्रश्न पडला पाहिजे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे शिवाजी महाराजांचा जन्म इथं झाला शिवनेरीला, पण इथंच का झाला हा प्रश्न पडला पाहिजे. आणि तेव्हा तुम्हाला सांगता आला पाहिजे या गोष्टी, इथंच का झाला जन्म, हे सगळं बॅकग्राऊंड स्टोरी त्याची. हे 7 दरवाजे, जरी कुणी आलं तरी एवढं इझिली येऊ शकत नाही. आणि ऑलरेडी इथं आहेत त्यांचे चांगले कॉन्टॅक्ट्स आहेत, ते आधीपासून इथं राहिले आणि हे पूर्ण जुन्नर बाजारपेठ त्यांच्या हातात आहे. म्हणून जिजाऊंना इथं आणतात. जिजाऊ इथं आल्यानंतर आता आपण थोडं इथं गेल्यानंतर एक मंदिर आहे आपल्याला, जे पूर्ण गडाचं ग्रामदैवत आहे, शिवाई आईचं मंदिर, तुम्हाला माहिती असेल. तर जिजाऊंनी तिथं जाऊन नवस केला. तुम्हाला हे माहिती आहे का की आपल्या महाराजांच्या आधी जिजाऊंना अजून एक म्हणजे हे होतं, मूल होतं. तर तुम्ही एका आईची मेंटॅलिटी बघा कशी असेल. म्हणजे आपले जिजाऊ आहेत, आपण म्हणतो महाराज भारी आहेत, महाराज मोठे आहेत, महाराज का मोठे होऊ शकले? म्हणजे त्यांच्या मागे अशा आई होत्या जिजाऊ, म्हणून महाराज घडले. आणि जिजाऊंनी एक छत्रपती नाही घडवला, जिजाऊंनी 2 छत्रपती घडवलेत, हे लक्षात ठेवा कधी पण. एक chhatrapati shivaji maharaj आणि जिजाऊंच्या तालमीत तयार झालेले आपले छावा chhatrapati sambhaji maharaj, लक्षात ठेवा सगळ्यांनी. सांगताना नेहमी असं सांगा, जिजाऊंनी 2 छत्रपती घडवलेत, एकदा आईची भूमिका घेतली, एकदा आजीची भूमिका घेतली. आपल्या पण आयुष्यात आईची भूमिका असते आणि आजीची भूमिका असते, खूप मोठी भूमिका असते आजीची पण, आपल्याला माहिती आहे. आपलं कल्चरच असं आहे, कारण का ते रूट्स आहेत आपले, तेच आपल्याला अप्लाय होतं आहे, म्हणून आपल्याला आपलं सगळं माहिती पाहिजे, बस एवढंच हेतू आहे. तर हे झालं, जिजाऊ इथं आला. जिजाऊंची मेंटॅलिटी कशी असेल विचार करा तुम्ही फक्त. वडील वारलेत, 2 मोठे भाऊ वारले, जिजाऊ छोट्या, जे त्यांचे पती आहेत शहाजीराजे, ते कधी त्यांना त्यांचा सहवास जास्त भेटला नाही, कारण काय तेव्हा चान्स नव्हता, ते होते निजामशाहीमध्ये, वरतून हुकूम यायचा, त्यांना जावं लागायचं मोहिमेला, जास्त सहवास देऊ शकत नव्हते एकमेकांना, पतीचा आधार नाही, आता माहेर पण नाही आहे, मूल पोटात आहे. फक्त विचार करा मेंटॅलिटी कशी असेल, will power किती असेल, आणि सगळीकडे आक्रमण चालू आहेत, त्या परिस्थितीत इथे येणं कसे दिवस काढले असेल विचार करा.
हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही? एवढं सगळं आपल्याला, एवढ्या गोष्टी आपल्या बॅकवर्ड माइंड चालू असतात. आपण कधी कधी दमतो, विचार करतो, यार बास आता, किती गोष्टी घडतात, माझ्यासोबतच का घडतंय, आपण कधी कधी विचार करतो ना. ह्याच्याने आपल्याला कळतं की त्यांची मेंटॅलिटी कशी होती, त्यांची will power कशी होती. ते इथं आल्या, मंदिर आहे शिवाजी देवीचं, इथं त्यांनी नवस केला, आई मला जर पुत्र झाला तर मी त्याचं नाव तुझ्या नावाने ठेवेल. आणि एक दिवस उजेडला, मला माहिती असेल, 19 फेब्रुवारी 1630. हा दिवस म्हणजे हा दिवस असा आहे ना की जेवढे पण कुठले पण दिवस असतील ना, कुठले पण, म्हणजे आपलं वर्ल्ड कप जिंकलं असू दे, कुठले पण स्वातंत्र्य भेटलं असू दे, आपल्याला सगळं असेल, ही तारीख आहे ना इथं कोरली गेली आहे आपल्या आणि ती शेवटच्या श्वासापर्यंत जाणार नाही आहे. माहिती आहे आपल्याला, 19 फेब्रुवारी 1630 दिवस उजेडला आणि आपल्याला माहिती आहे कोणाचा जन्म झाला, बोलायची गरज नाही आहे आपल्याला, कोणाचा जन्म आपल्याला माहिती आहे. म्हणून महाराजांचं नाव शिवाजी महाराज ठेवलं, कारण का देवीचं नाव शिवाजी आहे. म्हणून जे त्यांनी नवस केला होता, नवस फेडला. आणि अजून एक धक्कादायक गोष्ट मला माहीत नाही आहे, तुम्हाला मी सांगतो आता, म्हणजे असं काय वेगळी गोष्ट नाही, पण ही आपल्याला इतिहास माहिती पाहिजे आपला. महाराजांचा जन्म 1630 मध्ये झाला. महाराज फक्त 1632 पर्यंतच या किल्ल्यावरती राहिले, फक्त 2 वर्ष. त्यानंतर महाराजांच्या आयुष्यात शिवनेरी परत कधी आला नाही आहे. 1630 ते 1632 2 वर्षाच्या असताना महाराज आणि जिजाऊ पुण्यात जातात लाल महालात. इथं ते येत नाही परत. किल्ला पण आपल्याकडे नसतो नंतर बराच दिवस. 1673मध्ये, 1673मध्ये परत प्रयत्न करतात महाराज किल्ला जिंकून घेण्याचा एकदा, पण तो सक्सेसफुल होत नाही, काही कारणास्तव होत नाही. आणि आपल्याला माहिती आहे तेव्हाचे जॉग्राफिकल कंडिशन वेगळं असतील, सगळं तेव्हाचं वेगळं असेल राजकारण, त्यामुळे ते झालं नसेल पॉसिबल. परत 5 वर्षांनी परत महाराज प्रयत्न करतात जिंकण्याचा, तेव्हा पण सक्सेसफुल होत नाही. नंतर पुढे जाऊन 40 वर्षानंतर 1716मध्ये शाहू महाराज छत्रपती झालेले असतात, तुम्हाला माहिती आहे. आणि शाहू महाराज फक्त शासन करत असतात आणि सगळं युद्ध वगैरे जे त्यांचे पेशवे असतात ते करत असतात. तर पेशव्यांनी हा किल्ला परत स्वराज्यात आणला. हां, म्हणून तो सगळ्यात यंगेस्ट दरवाजा काय आहे हे कारण आहे, प्रत्येक गोष्टी कनेक्टेड आहे. म्हणून तो सगळ्यात यंगेस्ट दरवाजा, सगळ्यात शेवटचा दरवाजा आहे पेशवेकालीन. तर पेशव्यांनी जेव्हा हा जिंकला तेव्हा त्यांना पण भावना असेलच ना, आपल्याला जिंकायचंच आहे. जिंकला त्यांनी किल्ला, त्याच्यानंतर किल्ला आपल्याकडे राहिला. मग इंग्रजांनी जसं केलं आपल्याला माहिती आहे त्यांचं राजकारण, डिवाइड अँड रूल, सगळ्या गोष्टी करत करत हा किल्ला मग त्यांच्याकडे गेला. तर महाराजांचं इथं असलेले 2 वर्षाचं फक्त, पण 2 वर्ष हे छोटी गोष्ट नाही, ही विचार करा फक्त, इथं जन्म झालेला आहे, आपण तिथं या भूमीमध्ये आलेलो आहे, खूप मोठी गोष्ट आहे. एक सांगतो तुम्हाला, एक वाक्य आहे, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, लाईफमध्ये 2 गोष्टी करा. जिथे जन्म आला महाराजांचा ते शिवनेरी, तुम्ही आत्ता आले, तुम्हाला तो भाग्य भेटलंय, तुम्ही आले. अजून आपल्याला एका किल्ल्यावरती जायचं आहे, श्रीमान रायगड.
तो किल्ला जेव्हा तुम्ही बघाल ना, तुमचे कान, डोळे, तोंड सगळं असं अबक असं होईल. तो किल्ला म्हणजे मास्टरपीस आहे. जर जगात आठवं जर कुठला अजूबा असेल ना तर रायगड आहे. आणि तो किल्ला बांधलाय ना ज्या पद्धतीने, प्रत्येक बारीक बारीक गोष्टीचा विचार केला किल्ल्यावरती, प्रत्येक बारीक बारीक गोष्ट. उगाच मला सांगा, आपण राजगडावरती गेलो, सगळे गेलोय, आवड किल्ला ना राजगड. महाराजांना का वाटत असेल राजगड 25 वर्ष राहिले, तिथून शिफ्ट करायला रायगडला जायचं, काहीतरी विचार केला असेल ना त्यांनी, तसं रायगड बांधला असेल. म्हणून लाईफमध्ये एक तर शिवनेरी आणि रायगड हे दोन किल्ले बघितले ना, आपण मोकळे मग जायला वरती. स्वर्गाचे दार आपल्याला ते उघडे, लक्षात ठेवा. आणि शिवनेरीमधला शिव आणि रायगडमधला राय, आपले शिवराय. शिवराय खरंच. तर आपण जाऊ पुढं, मी जास्त वेळ घेतो. जेव्हा रायगडवरती जाऊ ना तेव्हा तुम्ही फक्त हे बघू नका, तुमचे डोळे असे सगळीकडे फिरले पाहिजे, असं का तसं का, प्रत्येक गोष्टीला लॉजिक आहे. आणि जेव्हा तुम्हाला ते लॉजिक कळेल ना, तुम्ही ते शोधाल ना, तुम्हाला एवढा अभिमान वाटेल ना स्वतःचा की आपले महाराज काय होते त्या काळी, त्यांनी काय करून ठेवलंय. खाली गावात दुष्काळ पडतो, पण गंगासागर तलाव जे भरलेलं असतं त्याचा पाणी पुरवठा खाली होतो अजून पण गावाला. केवढी मोठी गोष्ट आहे. धरणं सुकतात आपल्या इथं, नदीत पाणी येत ना, आपल्या पाणी आपल्याला लगेच टँकर बोलावं लागतो, बोंब होते लगेच. ते तलावाचं पाणी खाली गावाला हे होतंय, म्हणजे हे छोटी गोष्ट नाही. अशा भरपूर गोष्टी रायगडावरती आपल्याला नक्की बघायला. चला आता पुढं जास्त वेळ घेतला तुमचा. जय भवानी, जय शिवाजी. सगळे आतुराची जागा बघायला, ते सगळं बघायला. ती वरती जागा आहे. आता आपण पहिलं देवीचे, कारण की गड देवता आहे, पहिलं देवीच्या पाया पडू आणि मग वरती जाऊ. आणि मंदिरामध्ये बसा सगळे, तिथले पॉझिटिव्ह वाईब्स घ्या, मगच आपण उठून जाऊ वरती.
Done done.
पालख्या उतरायच्या इथून पुढं लाईन झालं, म्हणून याचं नाव मेना दरवाजा.
बघा तुम्हाला ढकलतोय बघ.
मेना म्हणजे पालखी. चला. आमण्या डोंगर राहणार, आम्ही गड्या डोंगर राहणार, पहिला काय बघा, कुलूप दरवाजा. कुलूप म्हणजे काय असतं? लॉक, बरोबर. हा दरवाजा जर जिंकला, किल्ला पडला, म्हणजे पुन्हा कुलूप दरवाजा आहे शेवटचा. म्हणजे हा हे कुलूप उघडलं की किल्ल्याची चावी तुम्हाला भेटली असं समजायचं.
हा शेवट दरवाजा आहे का?
शेवट कुलूप लॉक आहे. हे इथपर्यंत आला का नाही, हा दरवाजा जिंकला, कुलूपाची चावी भेटली, याचा अर्थ किल्ला पडला. आता इथून पुढे वरती बाले किल्ला चालू होतो. आता एवढे आपण 6, 6, 6, 6, 7 दरवाजा आलो, विचार करा त्यावेळेस किती अवघड जात असेल लोकांना. तर आता आपण आलोय अंबरखान्यामध्ये. अंबरखाना म्हणजे धान्य कोठार. तर आत्ता या किल्ल्यावरती आपण आहे शिवनेरीवरती, आणि सगळ्यात मोठं जर असेल ना कुठलं अंबरखाना किंवा धान्य कोठार, तर ते आहे पन्हाळ्यावरती. तर ह्याचा वापर काय असतो की जेव्हा असं कुठला अटॅक होतो, जेव्हा एक एक दोन दोन वर्षाचे वेढे पडतात, तेव्हा किल्ल्यावरती तेवढं राशन पाहिजे की जे मावळे वगैरे आहेत त्यांना ते पूर्ण पुरेल, कारण का जेवण हे सगळ्यांना लागतंच, त्याशिवाय माणूस लढू शकत नाही, भूक लागते सगळ्यांना. नाही, जे आपण वास्तू बघितलं ज्या तिथं दोन आपल्या दिसला एंट्रन्सला, तो पण ह्याचाच भाग आहे, तो फक्त आता तुटलेला आहे. हे असं सलग एकसाथ होतं. आणि जे वरती तुम्हाला दिसतंय लाईट स्पेस, हे उजेडासाठी आहे.
उजेडासाठी.
आणि आता आपण सगळे आतमध्ये आलोय, थोडं थंड वाटतंय का?
हो.
येस.
आणि इथं पण कीस्टोन आहे बघा सगळीकडे, ट्रायंगल.
येस.
होय की.
चला आता आपल्याला जायचंय आपल्या महाराजांकडे.
महाराज.
चला.
जन्मस्थळी.
आणि आता जे तुम्हाला समोर शिल्प दिसतंय ते जिजाऊ मासाहेब आणि बाळ शिवाजी यांचे शिल्प आहे. याची बांधणी नंतर करण्यात आली. ते तुम्हाला दिसेल तिथं बोर्ड महाराष्ट्र शासनाचा, बाळासाहेब देसाई यांनी केलं शिल्प.
बरोबर.
ह्याला शिवकुंज बोलतात. आणि याच्या समोर बरोबर दिसतंय का, ते आपलं पवित्र स्थान सगळ्यांचं, तिथे जायचं आता आपल्याला. चला. स्वरागड जाण्याचा मार्ग. जे वरती तुम्हाला दिसतंय कमान, असं कमानीसारखं शेप आहे बघा, त्याच्यामुळे याचं नाव कमानी हे पडले. आणि खाली पण एक टाक आहे, त्याचं पण नाव कमानी टाक आहे. हे सेम आधीपासून आहे.
हे महाराजांच्या जन्मापासून पहिल्या आधीपासून आहे ना?
हे जेव्हा निजामांचा राज्य होता ना तेव्हा बांधले वास्तू, तेव्हा इथं प्रेयर्स व्हायचे, आता नाही होत प्रेयर्स.
Exactly. ओके.
आणि हे तुम्हाला हे जे बघा, हे दिसतंय वरचं पूर्ण, ते एक असं कमानीसारखं आहे, त्याचं नाव कमानी हे दरवाजा. आणि खाली जे टाक आहे ते समोर असल्यामुळं कमानी, आणि जे खालचं टाक आहे ते 30 ते 40 फूट खोल आहे. जय शिवराय मित्रांनो. तर फायनली आपण त्या जागेवरती आलो. आपल्या महाराष्ट्राचा सूर्य, आपला सूर्य, इथून त्या सूर्याची सुरुवात झाली. ते हे ठिकाण आहे. ही फक्त एक वास्तू नाही आहे मित्रांनो, या वास्तूतून जे गोष्ट घडली आहे ना त्याने इतिहास लिहिला आहे आजपर्यंतचा आणि आपल्या अस्तित्वाचा इतिहास आहे. ही एक फक्त वास्तू नाही आहे, हे आपल्यासाठी एक शक्तिपीठ आहे, शौर्यपीठ आहे. आपल्या chhatrapati shivaji maharaj यांचा जन्म इथे झाला या वास्तूमध्ये. तुम्हाला मी दाखवतो. आम्ही सगळे इमोशनल झालो कारण की खूप दिवसांनी भेटले सगळे. होतच असे, त्यांची कृपा असते. चला मी तुम्हाला दाखवतो ही वास्तू. हा जो पाळणा आहे ना मित्रांनो, हा पाळणा फक्त केवळ एक पाळणा नाही आहे. या पाळण्यामध्ये शक्ती होती, ती धमक होती, ते दिल्लीच्या मयूरपंखी सिंहासनाला हादरा बसवण्याची या पाळण्यात शक्ती होती. आणि हा फक्त पाळणा नाही आहे मित्रांनो, 5 पातशाह उलट्या पालट्या घालण्यासाठी जो नरसिंह जन्माला ना, त्याचा हा पाळणा आहे. जय भवानी, जय शिवाजी. त्याचा कपडा वेगळा आहे, तू बघ, हा कपडा एकदम आहे ना, बघ ना तू कपडा, हे बघ. सुळसुळीत आहे. हे पुस्तक महाराज जेव्हा 16 वर्षाचे होते तेव्हा त्यांनी लिहिलंय.
संस्कृतमध्ये.
आता आपली शिवनेरी जन्मभूमी त्याची आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे. तर आपण चाललो आपल्या घरी. तुम्ही बघा सगळे, हे सगळ्या सगळ्या
सगळ्यांनी
हे बघा, हे सगळे तरुण मंडळी आणि हे आमचं, हे माझं सगळं कुटुंब आहे, कुटुंब पूर्ण कुटुंब आहे. हे आता सगळे तुम्हाला भेटणार आहे पुढच्या मोहिमेत. कुठले पुढची मोहीम? अरे अरे.
इकडची पण.
सेल्फी करता.